एक गोष्ट सांगणार आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे तीन मासे. गोष्टीचं नाव काय आहे? तीन मासे. एका तल्यामध्ये तीन मासे राहत होते. त्यातला एक मासा होता चाणाक्ष, दुसरा होता हुशार आणि तिसरा होता मूर्ख. कसा होता? मूर्ख. एक कसा होता? चाणाक्ष, दुसरा हुशार आणि तिसरा
मूर्ख.
बरोबर आहे. तर तीन मासे राहत होते, अगदी मजेत राहत होते. आणि मजेत राहत असताना एके दिवशी जो चाणाक्ष मासा होता त्याच्या मनात विचार आला की आता आपण मजेत राहतोय, कारण आपल्यावर कोणत्याही प्रकारचं संकट आलेलं नाही, म्हणून आपण मस्त जीवन जगतोय. पण एखाद्या मासे पकडणाऱ्या माणसाचं जर लक्ष आपल्याकडं गेलं तर आपल्याला काय होऊ शकतं? काय होईल? संकट येईल ना, आपल्यावर संकट येऊ शकतं. जर मासेमारी करणाऱ्या माणसानं आपल्याला बघितलं तर काय होईल? आपल्यावर काय येईल? संकट येईल. मग त्या संकटातून असं जर एखादं संकट आलं तर आपण काय करायला पाहिजे? अशा वेळी काय त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे? आपला जीव कसा वाचवायला पाहिजे? याचा विचार त्या माशाच्या मनात आला. कोणत्या माशाच्या मनात आला? चाणाक्ष. समजलं? चाणाक्ष माशाच्या मनात आल्यानंतर त्यानं आपला हा विचार त्या दोन माशांना सांगितला की आपण आता व्यवस्थित आहोत, कोणत्याही प्रकारचं संकट आपल्यावर नाही, पण एखाद्या मच्छीमारी करणाऱ्या माणसानं जर आपल्याला बघितलं, त्याला जर समजलं की आपण या तल्यात राहतो, तर तो काय करील? आपल्याला पकडून घेऊन जाईल. बरोबर आहे? आणि मग आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी कोणती तयारी करायला पाहिजे, हे सगळं तो सांगायला लागला. आणि त्याचं हे म्हणणं हुशार मान हुशार जो मासा होता त्याला पटलं. हुशार जो मासा होता त्याला काय केलं? पटलं. पण जो मूर्ख मासा होता त्याला मात्र त्या चाणाक्ष माशाचं काही पटलं नाही. तो मूर्ख मासा डायरेक्ट बोलला की मला काही सांगू नकोस, तुझं ऐकून ऐकून माझं डोकं दुखायला लागलं, तुझी ही कटकट बंद कर, जेव्हा संकट येईल त्यावेळी मी बघून घेईल. समजलं? त्यावेळी त्या ज्यावेळी येईल त्यावेळी, आताच कशाला टेन्शन घ्यायचं, आता व्यवस्थित आहोत की नाही, आपण व्यवस्थित सुखात खा राहतोय की नाही, मग पुढं काय संकट येईल त्याचा आताच कशाला ते जास्त विचार करत बसायचा. त्यामुळे तू काय हे तुझी फालतू बडबड आहे ना ती बंद कर. तो डायरेक्ट बोला चाणाक्ष माणसाला मा माशाला की तुझी ही फालतू बडबड बंद कर, माझं डोकं दुखायला लागलं.
आता आता एवढं बोलल्यानंतर शेवटी बिचारा चाणाक्ष जो मासा होता तो गप्प बसला. त्याच्यानंतर काही दिवस गेले. एके दिवशी अचानक त्या तल्याजवळ एक मच्छीमारी करणारा माणूस आला. बरोबर आहे? मच्छीमारी करणाऱ्या माणसानं बघितलं की या तल्यात भरपूर मासे आहेत आणि मग तो घरी गेला आणि त्यानं आपल्या घरून एक जाल आणलं. काय आणलं? जाल. कशासाठी रे? जालात काय पकडतात?
मासे.
हा, जालात काय पकडतात?
मासे.
हां, मग त्या तो घरी जाऊन त्यानं जाल घेऊन आला. आता तो ज्यावेळी येताना त्याला बघितलं जाल घेऊन, त्यावेळी जो चाणाक्ष मासा होता त्यानं काय केलं, अगदी पटकन चटकन एकदम तो लांब असा गेला. जिथं त्याचं जाल पोचत पोहोचणार नाही अशा ठिकाणी तो लांब जाऊन लपून बसला. हुशार जो मासा होता त्यानं काय केलं, आता त्याला उशिरा समजलं कोळी आल्याचं. मच्छीमारी करणारा जो आलाय तो दिसला नव्हता त्याला, उशिरा समजलं, पण तरीसुद्धा तो घाबरला नाही, कारण तो हुशार होता. त्यानं काय केलं, असं मेल्याचं सोंग केलं आणि पाण्यावर उपडा पडला. समजलं? मेल्याचं सोंग केलं आणि उपडा पडला. ज्यावेळी त्या मच्छीमावाल्यानं जाळ टाकला, त्या जाल्यात तो आला बरोबर, पण त्या मच्छीवाल्याला असं वाटलं, मच्छीमारी करणाऱ्याला, की हा मासा कसा आहे, मेलेला आहे.
मेला.
त्याच्यामुळं त्यानं काय केलं, तो घेतला, जालातून काढला आणि पुन्हा त्याला पाण्यात फेकून दिलं, कारण त्याला वाटलं हा मा मेलेला मासा आहे, बरोबर की नाही? आणि जो मूर्ख मासा होता तो बरोबर जाल्यात आला. त्याला काय समजलंच नाही की वेळ संकट आल्यावर काय करायला पाहिजे, आणि त्याच्यामुळं तो जाल्यात आल्या अटकला बरोबर. आणि मग तो मच्छीवाला जो होता मासेमारी करणारा, त्यांना त्यानं त्या माशाला घेऊन तो घरी गेला. म्हणजे याचा अर्थ काय मला सांगा, संकट येईपर्यंत थांबायचं की अगोदरच काहीतरी तयारी करायची? हा, बोला लवकर. हां, संकट यायच्या अगोदरच आपण काहीतरी आपलं संरक्षण कसं करता येईल याची तयारी केली पाहिजे. संकट काय कधी येईल, संकट काय सांगून येणार आहे की बाबा तो पाहुणा येणार आहे आपल्या घरी तर बाबा सांगून येईल, मी जेवायला येतो हो, जेवण करून ठेवू, असं नाही. संकट येताना कधीही सांगून येत नाही, त्याच्यामुळं कधीही आपण तयारीत असलं पाहिजे. समजलं? आलं लक्षात? एखादे संकट येईल आणि मग मी काय करेल असं नसतं. आणि मग मला सांगा, याच्या या गोष्टीमधला कोणता मासा वेडा होता?
बरोबर आहे. कोणता मासा वेडा होता? मूर्ख मासा. कारण त्याला सांगितलेलं पटलं नाही. चांगलं कोण काय सांगतंय ते त्याला पटलं नाही. त्याचं डोकं दुखतंय कोण काय चांगलं सांगायला लागल्यावर. बरोबर. याचा अर्थ जो मूर्ख मासा होता तो कसा होता? कसा होता? शहाणा होता की वेडा होता?
वेडा.
वेडा होता. बरोबर आहे. आणि सर्वात हुशार मासा कोणता होता रे? सर्वात जास्त हुशार?
चाणक्य.
हा, कोणता मासा? चाणाक्ष मासा. बरोबर आहे. त्याला पुढं येणाऱ्या संकटाची चाहूल झाली. बरोबर आहे. त्यानं विचार केला की पुढं काय संकट येऊ शकतात.